मराठा आरक्षणासाठी येत्या एकोणतीस तारखेला मनोज Jarange Patil यांनी मुंबईत धडकण्याचा निर्धार केलाय. त्यांच्या टार्गेटवर आहेत मुख्यमंत्री Fadnavis. Fadnavis यांना मराठ्यांना मोठं होऊ द्यायचं नाही असा आरोप मनोज Jarange Patil यांनी केला. काहीही झालं तरी मुंबईत येणारच असं त्यांनी जाहीर केलंय. त्यांच्या विरोधात obc नेते laxman hake हे मैदानात उतरले आहेत. आरक्षणातलं जरांगेंना काय कळतं असा टोलाही त्यांनी लगावलाय.
सगळ्या दुनियाला देईन पण मराठ्याला देणार नाही, खुन्नस दाखवायला लागले devendra fadnavis मुद्दा. मागं आम्ही आरक्षण मागत होतो, सहा सात महिन्यापूर्वी सोळा जाती घातल्या यांनी आरक्षणात, मागणी नसून मुद्दाम खुन्नस मराठ्याला. आता ही परवा तेवीस जाती घातल्या obc आरक्षणात. मराठीची काय चाव होती का? नुसते प्रचार करायला लागतात का मराठी सत्तेवर आणायला? फक्त लाजा वाटू द्या आता मराठ्यांना सुद्धा.
किती कळतंय जरांगेला? यादी वाचून दाखवा ना त्याला. ती जी यादी आहे ती obc मधल्या जाती उपजातींची आहे. त्यांच्या त्या त्या भौगोलिक प्रदेशातल्या वेगवेगळ्या नामामुळं त्यांना ओबीसीचे बेनिफिट्स मिळत नाही आहेत. ओबीसीच्या जाती नव्यानं एवढ्या जा सामील केल्या म्हणणं म्हणजे हे काय काय कळतं काय त्या माणसाला? माझा आरोप आहे ना त्यांच्यावरती नेहमी. अरे चांगल्या ज्याला कळतं त्या माणसाने पुढे येऊन बोललं पाहिजे ना.